तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांना सूर्यनारायणाच्या हार्दिक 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 शुभेच्छा मित्रांनो बरं का. तर आज बाबा सूर्यनारायणाचा उपवास सुटायचा आहे बरं का मित्रांनो. तर सूर्यनारायणाचा हे 7 दिवस उपवास आपल्या काकूने आपल्या वाड्यावर काकूने हा 7 दिवस उपवास धरला होता. तर 7 दिवस धरला नाही तर ते जवळजवळ 26 वर्षाचा हा उपवास आजचा मित्रांनो, 7 दिवसाचा आजचा उपवास हा सुटला मित्रांनो. आज काकू सोडणार उपवास तर बरं का. तर या ठिकाणी आजचं जर जे नियोजन आहे मित्रांनो, दूध उतू घालवायचं, ती फळं पूजायची आणि गोड नैवेद्य करायचा मित्रांनो. तर हा गोड नैवेद्य तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज सूर्यनारायणाचा उपवास सोडायचा आहे बाबा. तर कसा सोडते काकू हे आपण पाहणार आहे मित्रांनो. तर चला पाहूया सूर्यनारायणाचा आजचा हा 7वा दिवसाचा उपवास मित्रांनो सोडताना आपला काकूचा व्हिडिओ बरं का. तर पुन्हा एकदा सूर्यनारायणाला नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर चला तर मित्रांनो, या ठिकाणी चाललंय बघा काकूचा आज उपवास सुटायचा आहे बरं का मित्रांनो.
गुलालाचा
तर सत्यनारायणाचा आपल्या सूर्यनारायणाचा हा उपवास आज सुटणार आहे, 7 दिवसाचा उपवास. तर काकू आज सुटला म्हणायचं 7 दिवसाचा उपवास तुझा.
हो. आज सुटला बाबा 7 दिवसाचा उपास.
बर, तर आता हे असं करायचं असतं का?
हा, हे दूध वतू घालवायचं, गराय निवत करायचा. केला की निवद आणते ना ताटलीत भरून.
बर,
बाय दे ग तिथला.
आता गोड निवद आज करायचं आणि असं दूध उतू घालवायचं.
हा, गोड निवत करायचा, दूध वतू घालवायचं, मग उपास सोडायचा.
बरं, या दुधाचं काय शास्त्र आहे असं?
काय त्याचं असेल आता पहिल्यापासनी.
संपलो. आता हे कुणाक उतू गेल्यावर कसं काय त्याचं काय म्हणते?
सरळ खालती वतू गेलं की मग ते सतफण असतं जणू त्याचं सूर्याचं, सूर्यनारायणाचं.
म्हणजे तू बाबा उपवास धरला या आणि हे दूध आता इथं खालतं सरळ उतू गेलं सूर्य की म्हणायचं हेच.
हो, सत्य त्याच.
हा,
हा, निवद दावायला, ते निवद दावायचा, नारळ फोडायचा आहे.
ए थोडस हे झालं. गरा बनवला मित्रांनो काकूने, रवा. त्याला गाव काय ते रवा गरा शिरा काय आपल्याला जे वाटेल ते म्हणायचं बरं का मित्रांनो.
रवा बनवला निवद दावायला.
आपल्या प्रत्येका भागाभागामध्ये काय जे म्हणतात ते म्हणतात, पण आम्ही गरा म्हणतो, रवा म्हणतो, शिरा म्हणतो, सगळं म्हणतो आम्ही त्याला.
गोड सुंदर असं आपल्या उपवासाला निवद केलाय आपल्या काकूनी.
आज सुटायचा बाबा.
आणि आता हे दूध जे आहे ना मित्रांनो, हे दूध सूर्यनारायणाकडं जर समजा
गेले की होतो.
उतू गेलं म्हणायचं तर सत्पण असतं बरं का मित्रांनो. आता तुम्हाला पूर्ण पण दाखवतो का, इकडं सूर्य उगावलाय आणि इथंच हे दूध ठेवलंय बरं का गावऱ्यावर मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी का इकडं उतू गेलंय असं, म्हणजे सूर्याकडेच गेले, थोडंसं तिरपं गेलंय पण काय का ना सूर्याकडे गेलंय मित्रांनो असं.
हा
आणि जर समजा सूर्याच्या विरुद्ध दिशेला गेलं तर म्हणायचं ते हे चुकीचं झालं उपास, उपास काहीतरी बाबा व्यवस्थित केला नाही म्हणायचं.
हा, चुकीचं झालं. हा,
तसं नसतं.
हा. आणि 7 दिवस फळं ही जी आहेत ना ताटात पुजली होती, तर आज खाली पुजायची नाही का?
खाली पुजली. आता ही प्रसाद करायचा आणि द्यायचा समध्यांना.
बर.
आज शेवटची पूजा.
बघा ना, आता हिजच जायला ना.
तर बघा मित्रांनो, आता हे दूध आहे ना,
पालच्या मारीना गावले ना वर खर.
नाही नाही, हे दूध आता वर येईल बरं का मित्रांनो. असं तुम्हाला दावतो कशा प्रकारे. आज जरा ते तापत या कसं रे ना वर.
होता आपण हिरवायचा थोडा
ये ना.
कोखर घे रे ते करता शहरात काढ्या.
खडा खुडखडा जगते, काय अडचण नाही.
दूध संपलं असणार बाबा, दूध संपलं.
दोघं पण एकदा गेल्यावर जात का परत?
जात जात ते का आलं, ते गेलं, ते गेलं, ते बाग ते गेलं.
जात नाही का आता, आलं गेलं आलं, ठीक आहे. ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो दूध हे उतू घालावं लागतं बरं का सूर्यनारायणाच्या शेवटच्या 7व्या दिवशी मित्रांनो. तर सुंदर असं काकूची ही सूर्यनारायणाची पूजा झाली मित्रांनो. स्वतः आंघोळ बिंघोळ करून सूर्य उगवायच्या अगोदर आज. <laughs>
बाळा, नारळाची शेंडी काढ, प्रसाद समद्याला दे, इथं ठेव.
बर.
दगड दगड आणून फुट.
दगड आणून फोड. त्याला काढून द्या दगड.
तर मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता आपले सूर्यनारायणाचं दर्शन बरं का. आपली मेंढर सूर्य आणि ज्या ठिकाणी सूर्यनारायणाची बाबा ही आजची पूजा केलेली आहे मित्रांनो, दूध उतू घालवायची प्रथा. तर ही प्रथा मित्रांनो पारंपरिक आहे. पारंपरिक म्हणजे जवळजवळ ज्या वेळेस म्हणजे हा सूर्यनारायण आणि पृथ्वीचा बाबा हे झाला, म्हणजे सूर्य पृथ्वी आणि हे ग्रह मित्रांनो तयार झालं, ज्यावेळेस हे ब्रह्मांड तयार झालं तेव्हापासून देव दैत्य आणि आपला जे मानव प्रजाती सुरुवात झाली, मानव प्रजाती ज्या वेळेस आपल्या पृथ्वी तलावर निर्माण झाले मित्रांनो, तेव्हापासून हा सण साजरा करतील बरं का.
तर ह्या सणाचं बाबा म्हणजे वैशिष्ट्य कसं आहे, तर नवसापासून काही लोक नवसात सण हा उपवास धरतीत. आता ह्या ठिकाणी काय हौसाने धरतीत आणि सूर्यनारायणाचं म्हणजे बाबा हा सूर्याची पूजा आणि सूर्यासाठी हा उपवास असतो बरं का स्पेशल मित्रांनो.
काय हौसनी धरती.
तर कोणाला माहिती नसेल, काही लोकांनी म्हणजे मागच्या वेळा पाठीमागं मी व्हिडिओ सोडला होता काल, तर त्याच्यावर कमेंट आला होते की हा उपवास मी पहिल्यांदाच ऐकतोय बाबा. तर मित्रांनो हा उपवास पहिल्यांदा ऐकताय तुम्ही खरे, पण तुम्ही जर समजा माहिती नसेल तुम्हाला तर त्या उपवासाची माहिती तुम्ही तुमच्या आजीला, आजोबाला किंवा आई वडिलांना विचारू शकता मित्रांनो, सूर्याचा उपवास बाबा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी ती 7 फळं जी होती त्या 7 फळातला आपण नारळ घेतलाय आणि सूर्य नारायणाला हा नारळ आपला 7 दिवसाचा आज शेवटच्या दिवशी नारळ हा फोडायचा मित्रांनो, फोडायचा आणि त्याचा मस्तपैकी सगळ्यांना नैवेद्य द्यायचा. सतर फोड नारळ. आहा ओके
थोडं फोड की अजून.
ओके, बस बस. सत्तरने नारळ फोडला व्यवस्थित.
जसा उभा नशीब मसा येतो काय. तिकडे बघा की हे
आंघोळ्या पांघोळ्या केल्या झाल्या आणि आलोय आता तिची इथं सूर्याचा उपास सुटला होता ती आलो आज म्हणलं पाया पडावाचा सूर्याचा उपासाचा शेवटचा दिवस आहे.
माझ्याकडं शेवटचं
हळद कुकू म्हणलं वा वाव दिदा नामीन
जिंगरला घेऊन आली जिंगरला निवत खायला.
ते जरी आज सकाळ सकाळी आंघोळ केली.
हा निवत खायचा जिंगरला आमच्या. जिंगर काय ग, तिकडे बघ, तिकडं
रवा खायचा. पप्पा बघ, पप्पा क.
आक आक आक
तिकडे बघ.
हा दे तिच्याकडे रवा आकाच
हा तिथेच मान खालता मान खालता मान.
हा काढून दे, काढून.
हात घाल तिथं ठेव, खाली ठेवतो आणि खाली.
खरा वाका
आणि घे
खाणार. आग बाय हा ओके.
आता तोंडात गाज झालेली आता काढ, आता काढ काढ.
दमा ना.
खा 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 खा. अरे अरे त्याला येणार. अरे झालं,
घ्या आता घ्या.
घे जण सगळ्यांनी घेऊ का आम्ही?
घ्या, तिने घेतलाय आता तुम्ही घ्या.
तिने आहे की तिच्या तोंडात नेमकं.
हा चार दिला
चल चल
खातोय का
नाही एवढं येते आज तर
खाणार. तिच्या तोंडात तरी एवढं
मित्रांनो. आता हा उपवास बाबा कोणत्या महिन्यात येतो आणि कधी येतो आणि बाबा हा उपवास 7 दिवस धरतात मित्रांनो, ही पूर्णपणे माहिती आहे. आता कोणत्या महिन्यात येतो हा दिवस उपवास आपण काकूकडून थोडासा विचारू मित्रांनो.
माई
आणि साध्या मराठी भाषेत बरं का मित्रांनो, तुम्हाला सांगतो मराठी भाषेत म्हणजे आपल्या मराठी महिन्यामध्ये बरं का. <clears throat> आणि आता काकूकडून सांगणार आहे कोणत्या महिन्यात येतो आणि त्यानंतर इंग्रजी महिन्यामध्ये बी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे व्यवस्थित मित्रांनो. तर होय काकू, आता ह्या कोणत्या महिन्यात दरवर्षी उपवास येतो?
आता पूस संपतो, माय निघती, मग माय निघली की आमुशीच्या दुसऱ्या दिवशीच मायच्या महिन्यात येतो.
बर.
मग त्या 7 दिवस असतो उपास आपला.
हा हा हा.
7 दिवस धरायचा, पूजा करायची आणि शेवटच्या दिवशी 7व्या दिवशी आपलं करायचं. कोण पुरणपोळी करतं, कोण रवा करतं आणि मग ते उपास सोडायचा 7व्या दिवशी.
ज्याच्या त्याच्या हिशोबाने आवडीनुसार.
हा, ज्याच्या त्याच्या ह्याच्या येतं ते डायरेक्ट येतच उपवास सुटायचं, हे लिहून कॅलेंडरात यात.
महालक्ष्मी कॅलेंडर मध्ये मित्रांनो हे सूर्याचा उपवास असतात बरं का.
हा असते.
म्हणजे आता आज म्हणजे आता 25 जानेवारी मित्रांनो बरं का. तर जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ म्हणायचं 10 नाही 15 तारखेला जानेवारी महिन्यात म्हणजे जानेवारीच्या मध्यात बाबा हा उपवास येतो बरं का मित्रांनो दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये. आता जानेवारी महिना चालू आहे, तर अशा प्रकारचा हा उपवास काकूनी सुंदर असा सोडलाय बरं का आज.
आता हा ह्याच टायमाला.
हा परत मोरल्या वर्षीचा उपवास. हा बरं, ह्या उपवासाचं काय नियम बीम आहेत का बाबा असं?
आता दुसरं काय नियम आहे?
नाही म्हणजे फराळाचं किंवा बाबा सकाळच्या बारी उठणं किंवा थोडस उशीर झाला.
सकाळचं लय लवकर उठायला लागतं, आंघोळ करायची, जागा हे करायचा, सडा घ्यायचा आणि मग ते पुजायची फळं, हे आपलं हळद कुकू वायाचं, पूजा करायची दररोज 7 दिवस.
उदबत्त्या लावायच्या
7 दिवस पूजा करायला लागते.
आणि त्याला उपवासाचं खायचं बियाचं काय?
खायचं आपलं शाबूच फळ, हे आपली खायची फळफळाव समजा आपलं काय असेल ती फळाव चालतं,
खायचं.
त्याला चालत काय नाही उपवासाला त्या?
फक्त वर्या चालत नाही तर.
हा का वाऱ्याचं तांदूळ, वाऱ्याचं पीठ तसलं नाही चालत.
हा हा काय ते चालत नाही तसलं. हे आपलं शाबू फळ गुडदाणी काही पण हे बाकीचं चालतंय, वर्या नाही चालत.
बर चालेल, ठीक आहे, नाही काय अडचण मित्रांनो. तर आजचा आपला अशा प्रकारचा सुंदर असा सकाळ सकाळी आमच्या बाबाचं आप्पाचं यांचं चाललंय आणि आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या. अक्कूच्या काय त्या दिदूच्या,
आम्ही घासतोय मिस्त्री मित्रांनो.
हा रुक्माची, अनुसयाची, काकूची, माझी, सत्तरची, आमची चौघ पाच जणांच्या आंघोळ्या झाल्या ताई सकाळ सकाळी.
आम्हाला लागते गार, ते आम्ही घासतोय मिस्त्री.
आणि हे बाकीचं गडी घासते ते मिस्त्री, कारण सकाळ सकाळी मित्रांनो आज थोडंसं गार लागतंय बरं का. तर ह्या ठिकाणी हो का अशा प्रकारचं दुधाचं आपलं हे ओतू घालावलंय आणि वाघरीच्या कडेला बरं का.
वय झालं आमचं.
तर ह्या ठिकाणी आपलं सुंदर असं वातावरण मेंढराचं हो का, या अशा प्रकारचं. आणि हा आपला सूर्यनारायणाला पुन्हा एकदा नमस्कार. तर ह्या ठिकाणी थांबतो मित्रांनो, धन्यवाद बरं. आणि कमेंटमध्ये फक्त एक करा की आपल्या सूर्यनारायणाबद्दल बाबा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा हा आजचा उपवास मित्रांनो.
तिला चारायने.
तर धन्यवाद, धन्यवाद.